मी सूर्यकांत वनाजी ढोले तीन जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशीला माझ्या स्वतःच्या घरामध्ये आप्पा जोगळेकर, शांताराम मंडलिक, तुकारामबुवा शिंदे, रोहिदास कोल्हाळ, काय रामदास नायकोडी अशा तेरा जणांनी आम्ही शिवछत्रपतीला रक्ताचा टिळा लावून माझ्या घरामध्ये शिवसेना स्थापन केली. त्यानंतर शिवसेनेचा हा अश्वमेध दौडत राहिला आणि एकोणनव्वदपर्यंत आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे तेरा शाखांची उभारणी केली. तोपर्यंत शिवसेनेला आमचे वरद हस्त फक्त होते शशिकांत जिल्हाप्रमुख शशिकांतजी सुतार आणि उपजिल्हाप्रमुख दत्ता धावडे. दत्ता धावडे साहेबांनी एवढी मेहनत केली, आम्हाला मायेची पाखर दिली आणि शिवसेनेचा हा अश्वमेध जोरात दौडू लागला.
त्यावेळी शाबीरभाई शेखसुद्धा होते.
साबेरभाई शेखसुद्धा होते. साबेरभाई प्रत्येक वेळेला येऊन आमची विचारपूस आस्थेने विचारपूस करीत होते आणि साबेरभाईंमुळं या तालुक्यामध्ये शिवसेना वाढवण्याला खूप मोठी मदत झाली आहे.
शेवटपर्यंत तुम्ही निष्ठावान सैनिक म्हणून राहिलात.
हा शेवटपर्यंत निष्ठावान सैनिक म्हणून पहिल्यापासूनच आहे. दो एकोणीसशे त्र्याऐंशीपासून दोन हजार सतरापर्यंत शिवसेनेचं निष्ठेने काम केलं, पण दोन हजार सतराला जरा थोडा फेरबदल झाला, त्यामुळं नाईलाजाने दुसरीकडे थोडं जावं लागलं. तिथे आम्ही उभं राहिलो ब आणि तिथं झाले आमचे टांगा पलटी झाला, घोडे फरार झाले. काय
आता काय परिस्थिती राहील?
आता शिवसेनेची आता परिस्थिती खूप चांगली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची परिस्थिती जो या गटामध्ये खूप चांगली आहे आणि जे काय भाष्य करायचं किंवा जे काय वातावरण आहे ते अगदी विजयाचं वातावरण आहे. श्री जिल्हा परिषदेचे उमेदवार गुलाब सेठ पारखे आणि प सावा कुसूर गणाचे उमेदवार अमित अनंता ढोले, सावरगाव गणाचे उमेदवार महादू सेठ बाळसराफ, हे सगळी मंडळी या दिवशी आता विजयाचा गुलाल उधळू आणि उधळणारच आहे. विजयाचा गुलाल उधळल्यानंतर पुन्हा एकदा संपूर्ण कथानक आपल्या पुढं सादर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.